श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दिवा केवळ प्रकाश दर्शवत नाही तर मनातील आपल्या मनातील अंधकार देखील दूर करत असतो. रोज सायंकाळी दिवा लावून काही क्षण देवाच्या सानिध्यात घालवल्याने आपल्या मनातील अंधकार दूर होतो आणि त्याचबरोबर आपल्या जीवनातील असणारे त्राससुद्धा दूर होत असतात. रोज सायंकाळी तुळशीपाशी दिवा लावल्याने घरात लक्ष्मी येते आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारे जे काही दारिद्र्य आहे तर ते सुद्धा दूर होत असतं. दिव्या पाहून लक्ष्मी येते, करू तिची प्रार्थना, शुभम करोती मना हे गीत आपल्या सर्वांच्याच परिचयाचे आहेत. सायंकाळ झाला की देवापाशी आणि तुळशीपाशी दिवा लावणे हा आपल्यावर झालेला संस्कार आहे. दिव्याची ज्योत देवाजवळच नाही तर आपल्या मनातही प्रकाश पाडते. तिचे चैतन्य आपल्याला अनुभवता येते. समईच्या ठेवणाऱ्या संथ ज्योतीकडे पहा, दोन क्षण उभे राहिले तरी मन शांत होते. वास्तुशास्त्रातही दिवा लावण्याचे अनेक फायदे आपल्याला सांगितलेले आहेत आणि त्याचबरोबर दिवा लावत असताना काही मंत्रांचा जप केल्यामुळे जीवनातील अडचणीसुद्धा दूर होतात असे सुद्धा आपल्याला सांगितलं आहे. दिवा हे अग्नितत्वाचे प्रतीक आहे. त्यातून जिवंतपणा, कृतिशीलता, बुद्धिमत्ता, साहस या गोष्टी दिसतात. दिव्यामुळे अंधकाराचे साम्राज्य नाहीसे होते. आजही संपूर्ण भारतात दिवाळीत घरात घरात जास्तीत जास्त दिवे आपल्याला पाहायला मिळतात. लहानपणापासूनच दिवे लावा शंभर दारी, भाग्य येईल तुमच्या घरी असे आपण शिकत आलो आहोत. या दिव्याचे निरनिराळे उपयोग आता आपण पाहणार आहोत. घरामध्ये सकाळी आणि संध्याकाळी देवाजवळ निदान एक तास तरी दिवा लावावा, त्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घराच्या आग्नेय दिशेला दिवा लावावं दिवा लावल्यामुळे त्या घरात आजारपण येत नाहीत आणि त्याचबरोबर रोज सायंकाळी तुळशीजवळ दिवा लावल्याने भाग्य उजळते. घरात देवांजवळ निरंतर दिवा चालू ठेवल्याने घरावरतील अस असणाऱ्या ज्या काही वाईट बाधा आहेत तर त्यासुद्धा दूर होत असतात. गुलाब पाण्यातल्या वातीचा उपयोग करून दिवा लावल्यास घरात शांततेचा अनुभव होतो. रोज देवघरातील दिव्याच्या ज्योतीकडे दोन मिनिटं एकटक डोळ्यातून पाणी येईपर्यंत पाहावे. यामुळे आपली नजर तीक्ष्ण होऊन आत्मविश्वास वाढतो. देवाजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावल्यास आर्थिक अडचण दूर होते. गाईच्या तुपाचा उपयोग करून कापुरासोबत दिवा लावल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा तर जातेच, शिवाय आर्थिक अडचणीसुद्धा दूर होते. यात तुम्ही कापुराशिवाय अत्तर, वाळलेली कडुलिंबाची पाने, तुळशीची पाने सुद्धा टाकू शकतात.
तुळशीपाशी दिवा लावण्यापूर्वी अक्षदांचे आसन अर्थात दिव्याखाली अक्षदा ठेवायच्या असतात. अक्षदा म्हणजे कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ नको. त्यामुळे आपल्या इच्छेनुसार तेल किंवा तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता. देवी लक्ष्मी अक्षदांचे आसन ग्रहण करते असे मानले जाते, म्हणून अक्षदावर जर आपण दिवा ठेवला तर देवी विराजमान होते अशी आपली भावना असते. अक्षदा शुद्धतेचे प्रतीक आहे, म्हणून अक्षदा वापरल्याने दारिद्र्य दूर होते आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होते. अक्षदाविना कोणतीही पूजा अपुरी मानली गेली आहे, म्हणूनच दिव्याखाली अक्षदा नसल्याने आराधना पूर्ण होत नसते असं आपल्याला शास्त्र सांगत असतं. त्यामुळे ज्या वेळेस तुम्ही घरामध्ये म्हणा किंवा घराच्या बाहेर किंवा तुळशीसमोर ज्यावेळेस दिवा लावणार आहात तर त्यावेळेस तुम्हाला दिव्याच्या खाली अक्षदांचं आसन द्यायचं आहे आणि रोज तुम्हाला ह्या अक्षदा बदलायच्या आहेत. अक्षदा ठेवत असताना त्या तुटलेल्या फुटलेल्या नकोत. अगोदरच्या अक्षदा तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायच्या आहेत आणि त्यानंतर नवीन अक्षदा तुम्हाला तिथे ठेवायच्या आहेत. तुळशी शेजारी लावलेल्या दिव्याच्या प्रकाशामुळे परिसर शुद्ध आणि शांत होतो आणि त्याचबरोबर तेल किंवा तुपाचा यापैकी कोणत्याही दिव्यामुळे जो सुखद अनुभव आपल्याला होतो त्याचे एक कल्पनाच आपण करू शकत नाही. नियमित दिवा लावल्याने त्याच्या धुरामुळे तुळशीचे रोप कीटकांपासून सुद्धा वाचते. दीप प्रज्वलित करणे हे भौतिक आणि आध्यात्मिक अंधकार दूर करण्याचे प्रतीक आहे. तुळशीचे औषधी गुण आणि दीप प्रज्वलन यामुळे चांगल्या वातावरणाचा आरोग्यावर फायदेशीर परिणाम होतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला विशेष महत्त्व आहे. तुळशीसमोर ज्या वेळेस आपण दिवा लावणार आहोत तर त्यावेळेस आपल्याला काही मंत्रांचं पठण करणं तितकंच गरजेचं आहे. तर बघा कोणकोणत्या मंत्र आहेत त्याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. सर्वात प्रथम तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे रोज संध्याकाळी आपल्याला तुळशीपाशी दिवा लावायचा असतो, कारण का चौसष्ट योगिन्या ज्या आहेत तर त्या तुळशीच्या खाली तिथे निवास करत असतात आणि ज्यावेळेस आपण तुळशीपाशी दिवा लावतो तर त्यावेळेस त्या आपल्याला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद देत असतात. त्यामुळे तुळशीपाशी रोज संध्याकाळी दिवा लावल्यामुळे आपलं सौभाग्यही सुरक्षित राहतं आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा सुद्धा निवास राहतो. आता त्यानंतर ज्यावेळेस आपण तुळशीपाशी दिवा लावतो तर त्यावेळेस माता लक्ष्मी स्वतः प्रसन्न होते आणि आपल्या जीवनामध्ये जे कोणी शत्रू आहे तर त्या शत्रूंपासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळत असते. कारण का माता लक्ष्मी नेहमी आपल्या घरामध्ये सकारात्मकता वाढवण्याचं काम करत असतात. तर आता तुम्ही ज्यावेळेस दिवा लावणार आहात तर त्यावेळेस तुम्हाला तुळशीपाशी तुळशी नामाष्टकम हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. आता हा मंत्र मी तुम्हाला म्हणून दाखवते, पण आता हा मंत्र जर तुम्हाला तुळशीपाशी दिवा लावत असताना म्हणायचा असेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करा तुळशी नामाष्टक मंत्र, तर तो मंत्र लगेच तुमच्यासमोर येईल. मंत्र अशा पद्धतीने आहे, ऐका.
वृंदा वृंदावनी विश्वपूजिता विश्वव्यापिनी पुष्पसारा नंदानीय तुलसी कृष्ण जीवनी एतम भामाष्टकम चैव स्तोत्रम नामार्थ सुयंतम य पठेत ताच संपूज्य सौश्रमेघम फलमेता. तर हा जो मंत्र आहे तर तो आपल्याला म्हणायचा आहे. तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता तुळशी नामाष्टकम मंत्र, किंवा मग तुम्ही तुळशीचा अगदी साधा आणि सोपा मंत्र आहे तर तो सुद्धा म्हणू शकता. तर पुढचा मंत्र अशा पद्धतीने आहे बघा, नमो नमस्ते तुलसी पाप हर हरी प्रिये. तर हा मंत्र जो आहे तर तो तुम्ही म्हणू शकता. अगदी साधा आणि सोपा मंत्र आहे, नमो नमस्ते तुलसी पाप हर हरिप्रिये. तर हा जो मंत्र आहे हा म्हटल्यामुळे जीवनातील जे काही दुष्कर्म आहे, पाप आहे किंवा जे काही आपल्याला त्रास होत आहे तर ते सुद्धा आपले दूर होत असतात. किंवा त्यानंतर शत्रूंसाठी आपल्या जीवनातील जे काही शत्रू आहे तर त्या शत्रूंचा विनाश होण्यासाठी तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. हा जो मंत्र आहे तर हा मंत्र तुम्ही तुळशीपाशी ज्यावेळेस दिवा लावणार आहात तर त्यावेळेस म्हणू शकता. यापैकी आता हे जे तीन मंत्र मी तुम्हाला सांगितलेले आहे त्यापैकी कोणताही एका मंत्राचं तुम्ही पठण करा आणि त्याचबरोबर तो मंत्र तुम्ही घरामध्ये म्हणण्याचा प्रयत्न करा. बघा, त्यावेळेस ज्यावेळेस आपण दिव दिवा लावत असतो तर त्यावेळेस सकारात्मकता अगदी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या घरासमोर म्हणजेच आपल्या घरामध्ये निवास करत असते. त्यामुळे तुम्ही हा जो मंत्र आहे तर तो म्हटला तर नेहमीच ज्या सकारात्मक ऊर्जा आहे तर त्या आपल्या घरामध्ये नेहमी निवास करत असतात. तर हा जो मंत्र आहे तर तो नक्की म्हणा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.